नमस्कार, मी Ashok Dongare सामाजिक लोकशाही अभिव्यक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये बरेचसे काही यूट्यूब चॅनल असो या टी व्ही मीडिया असो किंवा वैयक्तिक जे सर्वे आहेत, तर हे वेगवेगळे चॅनल कधी आपल्या माध्यमातून थोड्या थोड्या प्रमाणात दाखवत असतात की महाराष्ट्रामध्ये महायुतीची सरकार येणार आहे की महाविकास आघाडीची सरकार येणार आहे आणि अशा प्रकारचे ते सर्वे चालू असतात. आता सर्वेच्या संदर्भामध्ये जर आपण जर बघितलं तर सर्वे हे काही म्हणजे परिपूर्ण सर्वे नाहीत. आता मागच्या वेळेस आपण बघितलं की हरियाणाचा जो सर्वे दाखवला, काँग्रेसला लीड दाखवली, त्याच्यानंतर त्या ठिकाणी बी जे पीची सरकार आली. त्याच्यानंतर आपण लोकसभेचे जे सर्वे पाहिले तर लोकसभेमध्ये जे चारसो पारचा नारा भारतीय जनता पार्टीचा होता आणि चारसो पारच्या नाऱ्याच्या अंतर्गत जे सर्वे आले होते, तर हे असे अनेक सर्वे येत राहतात. आता सर्वेवर कोणी विश्वास ठेवायला तयार नाही. जनतेला माहिती आहे की हे खोटे सर्वे आहेत आणि इथले जे मीडिया चॅनल आहे किंवा इथली जे फ्रंट मीडिया आहे तर हे काय पैसे घेऊन सर्वे करतात की काय, असाही प्रश्न आहे. कारण लोकांमध्ये ते जाऊन जे प्रश्न विचारतात आणि सांगतात ते आपणाला की आम्ही या प्रकारचा सर्वे केला, बेरोजगारीवर सर्वे केला, शेतीवर सर्वे केला, अशा बरेच सर्वे ते सांगत असतात. परंतु सर्वेवर काही लोकांचा विश्वास राहिलेला नाही. पण वस्तुस्थिती अशी आहे की महाराष्ट्राच्या ह्या ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्याच्यामध्ये जे महायुतीनं आतापर्यंत जे सरकार चालवली अडीच वर्ष, ज्याच्यामध्ये एकनाथभाई शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले, देवेंद्र फडणवीसजी उपमुख्यमंत्री आणि अजितदादा, आता अजितदादा हे अर्थमंत्री राहिले आणि गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राहिले. आता यांनी जे महाराष्ट्रामधला जे काही खेळखंडोबा केलेला आहे तर हे सर्व आपल्याला माहिती आहे. याचा पक्ष फोड, त्याचा पक्ष फोड, या पक्षातला माणूस घे, त्या पक्षातला माणूस घे, आणि जे भ्रष्टाचाराच्या संदर्भात जे मोदी साहेब या देशाचे प्रधानमंत्री जे बोलत होते की ये तो भ्रष्ट लोगों की पार्टी है, ये भ्रष्टाचारी लोग है. आता सर्वात जास्त तर भ्रष्टाचारी लोक तर त्या भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. आता अशोक चव्हाणाचं उदाहरण घ्या, अजित पवार साहेबांचं उदाहरण घ्या. आता हे तर भ्रष्टाचारी लोक तर त्यांनी आपल्याजवळ घेतले आणि घेऊन महाराष्ट्राला त्यांनी सांगितलं की बुवा भ्रष्टाचारी लोगों से हमारा जमता है, अशा प्रकारची परिस्थिती त्यांनी निर्माण केलेली आहे. परंतु आता महाराष्ट्रामध्ये जे काही हिंदू आणि मुसलमान जे आहे हे कार्ड काही चालत नाही. तुम्हाला तर माहिती आहे लोकसभेच्या इलेक्शनमध्ये जो राम मंदिराचा जो मुद्दा होता त्याच्यावर जे घाईघाईमध्ये जे राम मंदिराचं उद्घाटन केलं आणि जे या भारतीय जनता पार्टीला असं वाटलं की बुवा आपणाला या राम मंदिराच्या उद्घाटनाच्या नंतर फार मोठा फायदा होईल, आपण चारशे पार जाऊ आणि या देशाचं संविधान बदलू, अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी प्रचार सुरू केला होता. परंतु आज महाराष्ट्रामध्ये जे निवडणुका होऊ घातलेल्या आहेत तर ह्या फार शांत गतीने चाललेले आहेत. कारण याच्यामध्ये एक म्हणजे असं अशा प्रकारचं कोणतं वातावरण असं स्फूर्त असं वातावरण काही दिसत नाही. एकदम शांत असं समुद्रासारखं आहे की निथळ पाण्यासारखं, कुठं म्हणजे काही त्याच्यात हालचाल अशी दिसत नाही. अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामधली आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये का बाबा लोकांच्या मनामध्ये काय अंडरकरंट आहे का, लोकांच्या मनामध्ये काय करायचं हे असं काही ठरलेलं आहे का? आता ते ठरलेलं तर असणार लोकांच्या समोर. आता यांनी जे लाडकी बहीण योजना जी महायुती सरकारनं जी आणली, फक्त तेवढाच सहारा महायुती सरकारला आहे. त्याच्यानंतर त्यांनी विकासाचे कोणते कामं केले असं रिपोर्ट कार्ड महायुती सरकारकडं देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार किंवा एकनाथभाई शिंदे यांच्याकडं कोणतेही रिपोर्ट कार्ड नाही आहे. त्यांनी काय बेरोजगारी हटवलेली नाही, त्यांनी काय इथली महागाई हटवलेली नाही, त्यांनी काय शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलेलं नाही, त्यांनी जे कर्मचाऱ्यांची जी मागणी होती जुन्या पेन्शनची तीसुद्धा दिलेली नाही. त्याच्यानंतर त्यांनी साठ वर्ष वय करतो म्हणले ते सुद्धा केलेलं नाही. किंवा जे काय आणखीन जे छोट्या मोठ्या संघटना आहेत किंवा अंगणवाडी असो, आशा वर्कर असो किंवा आरोग्य सेविका असो किंवा शिक्षकांचा प्रश्न असो, असे प्रश्न या महायुती सरकारनं कोणते सोडवलेले नाही. मग ते कोणत्या भरोशावर अशा प्रकारचे सर्वे आणतात महाराष्ट्रामध्ये की आमची सरकार महाराष्ट्रात पुन्हा होणार? आता त्यांच्याकडे एकच सहारा आहे आणि लाडकी बहीण, की जो तो जो प्रयोग आहे तो शिवराजसिंग चौहान जे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते त्यांनी त्यावेळेस त्यांनी स्वतः म्हणजे ते काय भारतीय जनता पार्टीच्या कोणतं वरून काय एजेंडा शिफ्ट झालेला नव्हता, तो त्यांनी स्वतःच्या यांनी त्या ठिकाणी लाडली बहीण या नावाची योजना चालवली आणि त्या सरकार बनवली. आणि तो जो मध्य प्रदेशातला जो प्रयोग आहे तो महाराष्ट्रामध्ये करण्याचा महायुतीचा प्रयत्न झाला. कारण महायुतीला हे पक्कं माहीत होतं की आता आपली सरकार काही येणार नाही, आपलं कोणतं रिपोर्ट कार्ड नाही, आपण कोणते विकासाचे कामं केले नाही, आपण बेरोजगाराला रो रोजगार दिलेला नाही, शेतकऱ्याची कर्जमाफी केलेली नाही, आपण महागाई कमी केलेली नाही, असे अनेक प्रश्न जे लोकांच्या समोर होते ते आपण सोडवू शकलो नाही. म्हणून त्यांनी घाईघाईमध्ये आपल्या जे महिला आहेत त्याला लाडकी बहीण लागू केली, दीड दीड हजार रुपये त्यांना देण्याचं काम केलं त्यांनी. आणि बाईला दीड हजार रुपये, महाराष्ट्रातल्या ज्या आमच्या महिला आहेत त्यांना दीड हजार आणि त्याच्यानंतर गाईलासुद्धा दीड हजार दिले त्यांनी. आता जे गोमाता आहे त्यांना राजमाता म्हणून त्यांनी डिक्लेअर केलं, त्या अंतर्गत त्यांनी त्या ठिकाणी त्यांना गाईलासुद्धा दीड हजार चाऱ्यासाठी दिलेले. अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि या परिस्थितीमध्ये साडेतीन हजार कोटी रुपये हे पर मंथली ज्या लाडक्या बहिणीला जातात आणि चौदाशे कोटी रुपये हे गाईच्या खर्चासाठी जातात आणि साडेपाच म्हणजे पाच जवळजवळ पाच हजार कोटीचा जो खर्च आहे तो पर मंथली सरकार जे आहे तर ते महाराष्ट्र आणि महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणीवर आणि गाईवर खर्च करत आहे. परंतु याच्या व्यतिरिक्त ज्या महाराष्ट्रातल्या ज्या शैक्षणिक संस्था आहेत, शाळा आहेत, ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, त्या अडाणीला विकायचं काम केलेलं आहे. चंद्रापूरमध्ये त्यांनी अडाणीला दिल्या, मुलांच्या स्कॉलरशिप नाही दिल्या. त्याच्यानंतर असे अनेक प्रश्न आहेत ना आपल्यासमोर. आणि हे लोकांना कळत नाही का? महाराष्ट्राची जनता ही का मूर्ख जनता आहे का? त्यांना कळत नाही की आमचा कोणताच विकासाचं काम केलं नाही, आमचं कोणत्याच प्रकारचं या ठिकाणी आमचे प्रश्न सोडवलेले नाही, आम्हाला रोजगार दिलेला नाही, शेतकऱ्याचे बेहाल झालेले, पर दोन मिनिटाला एक शेतकरी महाराष्ट्रामध्ये आत्महत्या करते. कुपोषणाचा प्रकार आहे. मेळघाटमध्ये जर बघितलं तर आज कुपोषणाचं सुद्धा या ठिकाणी जास्त प्रमाण आहे. आणि अशा प्रकारचे याने कोणत्याच प्रकारचे प्रश्न सोडवले नाही, तरी मोठ्या प्रमाणात हे आव आणतात आणि सांगतात की महाराष्ट्रामध्ये आमची सरकार येणार आहे. परंतु मला असं वाटत नाही की महाराष्ट्रामध्ये महायुतीची सरकार येईल, कारण जे लोक जे शांत आहेत, लोक एकमेकाला बोलायला तयार नाहीत, लोक काही सांगायला मनातली गोष्ट, त्यांच्या मनातलं जे गुपित आहे हे सांगायला तयार नाहीत. जोपर्यंत ते वोट करायला ज्या दिवशी तेवीस तारखेला म्हणजे वीस तारखेला ज्यावेळेस वोटिंग करायला त्यावेळेस मतदान करायला ते जातील आणि मतदान करायला गेल्याच्या नंतरच कळेल आपणाला की लोकांनी कोणाला मतदान केलं, महायुतीला केलं की महाविकास आघाडीला केलं, तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही. आता महाराष्ट्रामध्ये पैशाचा तर पूर आलेला आहे. प्रत्येक उमेदवार पैसा वाटतो, दारू वाटतो, साड्या वाटतो, काय कोंबडे देतात, बकरे देतात, काय काय परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि फक्त मतदान या लोकांचं घ्यायचं आणि मतदान घेतल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला असं वाटतं की मतदान केल्याच्यानंतर आपणाला या महाराष्ट्राची सरकार बनवायची, कारण महाराष्ट्र ही आर्थिक राजधानी आहे देशाची आणि सर्वात जास्त कॉर्पोरेट या महाराष्ट्रामध्ये राहतात आणि महाराष्ट्राची सरकार कोण्याही प्रकारे आपणाला या ठिकाणी हस्तगत करायची. आणि तुम्हाला माहिती आहे आता ज्या दिवशी तुमचं वीस तारखेला मतदान होईल तर त्यावेळेस काही वोटिंग मशीन बंद पडतील, काही ठिकाणी बॅटऱ्या खतम होतील, अशा प्रकारचे अनेक अनेक प्रकारचे आता घडवणार आहेत. कारण इलेक्शन कमिशनर हे जे आहे तर हे भारतीय जनता पार्टीचा नोकर आहे, कारण ती एक म्हणजे अशी काही स्वतंत्र संस्था राहिलेली नाही, कारण ह्या संस्था सर्व ज्या भारतीय जनता पार्टीनं कब्जामध्ये घेतलेल्या आहेत, अशी परिस्थिती आहे. आणि आता जर तुम्ही बघितलं तर महाराष्ट्रामधल्या ज्या सभा, काल परवा एक महाराष्ट्रातली सभा झाली, त्या ठिकाणी अमित शहा जे महारा याचे देशाचे जे गृहमंत्री आहेत त्यांच्या सभेला किती लोक आहेत तुम्ही बघितलं त्या ठिकाणी. आणि ज्यावेळेस मोदीजी जे देशाचे प्रधानमंत्री आहेत त्यांच्या जवळजवळ आता एक वीस एक सभा व्हायला लागल्या, आता त्या तेही सभा करत आहेत. आणि त्याच्यामध्ये मुद्दा काय आहे त्यांच्याकडं, विकासाचा मुद्दा नाही. उत्तर प्रदेशचे जे मुख्यमंत्री आहेत आदित्य योगीनाथ, आता हे योगी आदित्यनाथ जे आहेत तर यांनी एक नारा काढला की बुवा बटेंगे तो कटेंगे, आणि त्याच्यानंतर मग महाराष्ट्रामध्ये येऊन देशाचे जे प्रधानमंत्री आहेत मोदी साहेब, आता मोदी साहेबांना तर सांगितलं की बुवा हम एक है तो सेफ है. अरे हा या देशातला जो बहुजन समाज आहे हा पहिला सेफ आहे, हिंदू बी सेफ आहे. या ठिकाणी सर्व एकत्र गुण्यागोविंदाने नांदतात, यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारची दुफळी नाही किंवा कोणत्याही प्रकारचं वैर नाही किंवा यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या वैरभाव नाही आहे. आणि अशा प्रकारचे हे शांतप्रिय लोक आहेत. आणि हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, बौद्ध, जैन हे सगळ्या जातीवर्गाचे लोक या ठिकाणी व्यवस्थित राहतात, शांततेने राहतात, भाऊबंधाने राहतात आणि त्यांच्यामध्ये असा कोणत्याही प्रकारचा वाद नाही. मग हे वा हे कशाला म्हणायचं येऊन महाराष्ट्रामध्ये की बा हम एक है तो सेफ है. अरे एक है तो सेफ है, हे जे तुम्ही या ठिकाणी जे नारा जे तुम्ही जे लावता तर तुमच्याकडे आता याच्या पलीकडे कोणता नारा राहिलेला नाही. ज्यावेळेस तुमच्याकडे मुद्दा होता राम मंदिराचा तो संपला, त्याच्यानंतर तुमची तीनशे सत्तर कलम होती तेही संपली, आणि त्याच्यानंतर आता तुमच्याकडे मुद्दे कोणते राहिले? हिंदू मुसलमानाचा मुद्दा होता, मंगलसूत्र, मटण, मछली, ही जी तुमचे जे मुद्दे होते ते सगळे तुमचे मुद्दे समाप्त झालेले आहेत. आता जो विकासाचा मुद्दा आहे तो विकासाचा मुद्दा आपल्याकडं राहिलेला नाही. अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रातली आहे. परंतु हे करत असताना महाराष्ट्रामध्ये जे आता मागच्या लोकसभेमध्ये ज्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून आले आणि यावेळेस शरद पवारजी जे महाराष्ट्राचे चाणक्य ज्याला म्हणतो आपण शरद पवार साहेबाला, तर जे महाराष्ट्राचे जे चाणक्य आहेत तर त्यांचा जे ज्यावेळेचा ज्या लोकसभेचा जो स्ट्राईक रेट होता तो सगळ्यात जास्त स्ट्राईक रेट होता. त्याच्यानंतर आता उद्धवजी, आता उद्धवजीच्या एकवीसपैकी फार कमी सीटा आल्यात, पण यावेळेस उद्धवजीचा जो जोर आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे जी यांचा जो पक्ष आहे उबाठा, तर यावेळेस त्यांनी जी जोर लावला लोकांमध्ये जाऊन, त्यांनी जे पब्लिक मिटिंग घेतात आणि लोकांच्या अंतर्गतमध्ये जाऊन तो आपले मुद्दे प्रखरपणे मांडतात, शरद पवार जी मांडतात. आपण काँग्रेसचा तर आणखीन बोललो नाही. काँग्रेसचं कसं आहे की या ठिकाणी जर महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची अशी फार मोठी जबरदस्त लीडरशिप नाही आहे, तर ती शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब यांच्याच अंतर्गत काँग्रेस ही काँग्रेसला ओढत ओढत नेण्याचं काम शरद पवार आणि उद्धव ठाकरे साहेब करत आहे. आणि त्याप्रमाणे महाराष्ट्राच्या अंतर्गत आत्ता जे होणारी जी आता जी जी चित्र आहे, तर मला असं वाटते की सर्वात जास्त या निवडणुकीमध्ये सर्वस्व काही आपलं पणाला लावलं लागलेलं आहे तर ते शरद पवार साहेब आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे, कारण यांना फार गरज आहे. जर शरद पवार साहेबांना जर सत्तर सीटा विधानसभेच्या जर निवडून आणल्या आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेनं जर सत्तर सीटा निवडून आणल्या तर ह्या दोन्ही मिळून एकशे चाळीस होतात आणि उरल्या सुरल्या जे काँग्रेस ज्या जेवढे सीटा आणेल तसं मिळून यांची महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सरकार होऊ शकते. परंतु भारतीय जनता पार्टीला असं वाटते की आपल्या एकशे तीन सीटा मागच्या विधानसभेमध्ये होत्या आणि त्याच्यामध्ये त्यांनी मग हे शिंदे साहेबाला फोडलं, अजित पवार साहेबाला फोडलं आणि याच्यानंतर आपली जी सरकार बनवली महायुतीची, काही अपक्ष घेतले त्यांनी आणि आता अडीच वर्ष सरकार त्यांनी चालवली. परंतु त्याच्यामध्ये सर्वात जास्त परेशान तर भारतीय जनता पार्टी आहे किंवा विकासाचं आपलं कोणतंच मॉडेल लोकांसमोर आपण ठेवलेलं नाही आहे. कारण आपण बेरोजगारी जशाला तशी आहे, कर्मचाऱ्याचे प्रश्न जशाला तसे आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न जशाला तसे आहेत, अशा प्रकारची परिस्थिती ही त्यांनाही दिसत आहे. म्हणून एनकेन करून कसं तरी करून आपणाला एकतर इलेक्शन कमिशनरच्या भरवशावर असो किंवा अनेक काही पैशाच्या जोरावर असो किंवा प्रलोभन देऊन असो किंवा लाडली बहीण असो, या अशा प्रकारचं काही प्रकारचं या महाराष्ट्रामध्ये आपण जे हातखंडे वापरून मिनिमम भारतीय जनता पार्टीला असं वाटते की आम्ही जर शंभर सीटा जर आणल्या आणि त्याच्यामध्ये अजित पवार साहेबाच्या दहा वीस आल्या आणि त्याच्यानंतर ते आपल्या शिंदे साहेबाच्या ज्या शिवसेनेच्या ह्या जर दहा वीस आल्या तर असं मिळून आपण एकशे चाळीसपर्यंत जाऊ शकतो. आणि एकशे चाळीसपर्यंत गेल्याच्यानंतर दहा पंधरा सीटा आणि ह्या आपण अपक्ष वगैरे हे काही लोकांच्या आपण मिळून महाराष्ट्र सरकार बनवू शकतो. कारण ही जी मुंबई आहे, हा मुंबईचा जिंकण्याचा डाव जे आहे त्यांचा की फार मोठा डाव आहे. कारण पहिले तर यांनी मुंबईमध्ये काही ठेवलेलं नाही, कारण मुंबईचे सगळे मोठमोठाले जे प्रोजेक्ट आहेत हे अहमदाबाद, सुरत, गुजरातला घेऊन गेलेले आहेत ते. म्हणजे मुंबईचं जे कॉर्पोरेट सेक्टर आहे, जे कॉर्पोरेट सेक्टर आहे, तर ही जे मुंबईची आर्थिक राजधानी आहे तर ही त्यांना हस्तगत करायची आहे. देशाची आर्थिक राजधानी मुंबई आहे आणि ह्याच्यासाठी सर्वात जास्त ताकदपणाला जे आहे तर भारतीय जनता पार्टी लावत आहे. परंतु त्याच्या दुप्पट तिप्पट जे ताकद आहे तर माननीय शरद पवार आणि उद्धव ठाकरे साहेब लावत आहेत. कारण ते जर या इलेक्शनमध्ये जितले नाही, या निवडणूकमध्ये जितले नाही तर तुमची उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष समाप्त होईल आणि शरद पवार साहेबांचा सुद्धा पक्ष समाप्त होईल. कारण ही त्यांच्या फार मोठा फार मोठा त्यांच्या इज्जतीचा प्रश्न आहे हा. कारण त्यांना महाराष्ट्रामध्ये कोणत्याही हालतीमध्ये यावेळेस महाविकास आघाडीची सत्ता आणणे हे गरजेचे आहे. भारतीय जनता पार्टीला काही फरक पडत नाही. भारतीय जनता पार्टी जरी हरली हरली बी तर त्यांना काय फरक पडते, त्यांच्या दुसऱ्या राज्यामध्ये सरकार आहेत, तो राष्ट्रीय पक्ष आहे. भारतामध्ये त्यांचे राष्ट्रीय म्हणजे तो इंटरनॅशनल पक्ष आहे, त्यांचे भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी त्यांचे मुख्यमंत्री आहेत. आणि तसं पाहिलं तर काँग्रेसला बी काही फरक पडत नाही. काँग्रेस आता हरियाणामध्ये हरली, तुम्हाला माहिती आहे. आणि जर काँग्रेस जरी समजा महाराष्ट्रात त्यांना सीटा नाही मिळाल्या आणि ती हारली तर काँग्रेसला काही फरक पडत नाही, कारण त्यांची बी कर्नाटकमध्ये सरकार आहे, तेलंगणामध्ये सरकार आहे, अशा हिमाचलमध्ये सरकार आहे, तर काँग्रेसला त्याचा काही फटका बसत नाही. पण सर्वात जास्त जर फटका बसला तर उद्धव बाळासाहेब ठाकरेला बसेल आणि शरद पवार साहेबाला बसेल. म्हणून शरद पवार साहेब आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जे यांनी जे सर्वात जास्त आपल्या पणाला लावलेलं आहे की आपल्याला महाराष्ट्रात जास्तीत जास्त दोघं मिळून मिनिमम म्हणजे उद्धव बाळासाहेब आणि शरद पवार साहेब दोघं मिळून एकशे चाळीस सीटा आणण्याचं पण बांधलेलं आहे, एकशे चाळीसपेक्षा जास्त. कारण महाराष्ट्रामध्ये एकशे चाळीसपेक्षा जास्त म्हणजे जवळपास दीडशे सीटा शरद पवार साहेब आणि उद्धव साहेब या दोघाला आणायच्यात. या दोघाचं टार्गेट आहे पंच्याहत्तर पंच्याहत्तर सीटाचं. अशा प्रकारचं त्यांचं काम चालू आहे आणि ते बहुतेक करून त्याच्यामध्ये सफल होतील सफल होतील त्याच्यामध्ये काही दुमत नाही आणि त्या प्रकारचं काम चालू आहे. कारण आपल्याला ज्यावेळेस लोकसभेला उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबाला त्याच्यामध्ये जास्त खासदारांचे यश आलेलं नाही, म्हणून यावेळेस त्यांनी आपलं सर्वस्व काही पणाला लावलेलं आहे. आणि हे जर समजा या पक्ष जर झिरोवर आले, यांना जर सीट नाही मिळाल्या तर यांना दुसऱ्या कोणत्या स्टेटमध्ये जागा नाही, दुसरीकडे काही यांचे काही मुख्यमंत्री नाहीत, पण त्यांना महाराष्ट्र हे उभा करायचा आहे आणि महाराष्ट्रामध्ये म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार आणि त्याच्यासोबत जी जे काँग्रेस आहे तर ही तिघं मिळून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सरकार बनवण्याची जास्त शक्यता वाटते. आणि लोकं जे आहेत, महाराष्ट्रातली जी जनता आहे तर महाराष्ट्राच्या जनतेमध्ये जो गुपित असा त्यांच्या मनामधला जे आहे तर ते वीस तारखेला कळणार आहे. कारण त्यांच्यासमोर एक प्रश्न आहे, बरेच प्रश्न आहेत त्यांच्याकडं. शेतकऱ्याचा प्रश्न आहे, नोकरीचा प्रश्न आहे, रोजगारीचा प्रश्न आहे, असे आणखी बरेचसे त्यांच्यातले जे प्रश्न आहेत, विकासाचे प्रश्न, त्यांच्या मुलाबाळांचे प्रश्न आहेत. आज त्यांचे मुलंबाळं नोकऱ्याला नाहीत, सरकारी कर्मचारी च्या जागा निघालेल्या नाहीत, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आहे, सोयाबीनचा भाव माहिती आहे तुम्हाला बत्तीसशे चौतीसशे चार हजार आहे, कापसाचा भाव कमी आहे, अशा प्रकारचा त्यांच्या जो मालालासुद्धा भाव नाही आहे आणि त्यांच्यावर जो कर्जाचा डोंगर उभा राहिलेला आहे बँकेकडून, तर तो बँकेचा डोंगरसुद्धा त्यांचा हटलेला नाही, ती कर्जमाफी या महायुती सरकारनं केलेली नाही. त्याच्यानंतर जो जरांगे पाटलाचा जो आरक्षणचा मुद्दा आहे, धनगर समाजाचा आरक्षणचा मुद्दा आहे, आदिवासी समाजाचा आरक्षणचा मुद्दा आहे, मुस्लिमच्या आरक्षणाचा मुद्दा आहे, हे सुद्धा मुद्दे महाराष्ट्राच्या या निवडणुकीमध्ये हावी ठरणार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सरकार येण्याची जास्तीत जास्त अशी चिन्ह दिसत आहेत. आणि आता येणाऱ्या वीस तारखेला महायुती येते की, कारण मुद्द्याच्या आधारावर आम्ही बोलतो की महाविकास आघाडीकडं बोलण्यासाठी भरपूर काही आहे. विकास काम करण्यासाठी जे राहिलेले यांनी सोडलेले अधुरे काम आहे, जे महायुतीनं केलेले नाहीत ते करण्याची कुवत किंवा कुव कुवत महाविकास आघाडीमध्ये आहे. आणि त्यांची जर सरकार बनवली आणि त्यांची सरकार जर या जनतेने निवडून दिली तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सरकार येण्याची ही जास्तीत जास्त म्हणजे शंभर टक्के शक्यता आहे. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राचं चित्र येणाऱ्या तेवीस तारखेला कळेल, महाविकास आघाडी की महायुती हे आपणाला स्पष्ट चित्र हे तेवीस तारखेला कळेल आणि हे आपल्याला समजून जाईल की महाराष्ट्रात कोणाची सरकार बनणार आहे. तर मित्रांनो, हा माझा जो एपिसोड आहे हा जर मग आपणाला जर आवडला असेल तर आपण मला लाईक करा. धन्यवाद.